कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरण आणि या खटल्याला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयानं नकार दिलेला आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांच्या संदर्भातली ही महत्त्वपूर्ण घडामोड आहे. अरविंद केजरीवालांवर आता खटला सुरू असणार आहे, कारण या खटल्याला स्थगिती देण्यासंदर्भात उच्च न्यायालयात आम आदमी पक्षाकडून धाव घेण्यात आलेली होती. कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरण आहे हे आणि आता यामध्ये केजरीवालांवर खटला हा सुरूच राहणार आहे. उच्च न्यायालयानं हा खटला रद्द करण्याची जी याचिका होती ती फेटाळलेली आहे आणि नकार दिलेला आहे, त्यामुळे आता हा खटला सुरूच राहणार आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये चौकशी अंती Arvind Kejriwal यांच्यावर गुन्हा सिद्ध होतो का हे पाहावं लागणार आहे.